चला तर मंडळी, गरम पाण्यामध्ये ना सोया चंक्स घालून तर बघा, एक नाही दोन भाकरी खाचाल एवढी छान सुंदर या ठिकाणी आज भाजी बनवणार आहोत. त्यासाठी एक बाउलमध्ये ना मी गरम पाणी करून घेतलेले आहे. त्यामध्ये 1.5 वाटी सोया चंक्स घालून घ्यायचे आहेत आणि हे सोया चंक्स ना गरम पाण्यामध्ये 10 मिनटं आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत. आता या ठिकाणी गरम पाण्यातून सोया चंक्स मी काढून घेतलेले आहेत. 10 मिनटं छानपैकी आता या ठिकाणी पाण्यामध्ये हे सोया चंक्स भिजले गेलेले आहेत. यातील पाणी आपल्याला ना अशा पद्धतीने मुठीमध्ये दाबून काढून घ्यायचं आहे. सर्व सोया चंक्स या ठिकाणी मी पिळून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी ना आपण हे सोया चंक्स चुरून घेणार आहोत. अगदी याचा बारीक बुरादा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर घालून घ्यायचा आहे. तसेच लाल तिखट घालायचं आहे. 1.5 चमचा लाल तिखट घातले, हळद घालायची, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, तसेच पांढरे तीळ घालायचे आहेत 2 चमचे, अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. 1.5 चमचा या ठिकाणी तांदळाचे पीठ घालायचे आहे आणि या ठिकाणी 2 मोठे चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व घातल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे आणि याचा घट्ट कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि याचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व बॉल्स तयार करून घ्यायचे. तेल गरम झाले की या गरम तेलामध्ये आपल्याला हे बॉल्स घालून घ्यायचे आहेत आणि सोनेरी कलरवरती हे बॉल्स आता तळून घ्यायचे आहेत.
सोया चंक्सचे बॉल तळून झालेले आहेत. आता या ठिकाणी लागणारा मसाला तयार करून घेऊया. यासाठी एक मोठा कांदा, एक टमाटर, लसूण, अद्रक तसेच काजूचे काही काप घेतलेले आहेत, ते या ठिकाणी भाजून घेतले आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता कढईमध्ये 1 चमचा तेल घातले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, तमालपत्र, दालचिनी, लवंग घालून घ्यायची. हे सर्व 1 मिनिट भाजले की लगेच यामध्ये तयार करून घेतलेला मसाला घालायचा आहे. मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये 1 चमचा कांदा लसणाची चटणी घातलेली आहे, तसेच 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे रंगाचे लाल तिखट आहे.
लाल तिखट मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा, तोही या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर झाकण ठेवायचं. आणखीन 2 मिनटं हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि यामध्ये ना 1 ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे. 1 ग्लास पाणी घालायचं. अशा पद्धतीने आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी पातळ हवी. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची, झाकण ठेवून परत ही ग्रेव्ही आपल्याला 5 ते 7 मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. भाजीला चांगली उकळी आली, त्यानंतर यामध्ये ना तळून घेतलेले सोया चंक्स घालून घ्यायचे आहेत. सोया चंक्स घातल्यानंतर आणखीन 2 ते 3 मिनटं ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढायचं. छानपैकी सोया चंक्स या ठिकाणी तयार झालेले आहेत. बघा कट किती छान आलेला आहे सोया चंक्सला. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.